जय हिंद मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचा महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दीनबंधू. मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? तर ती आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली होती आणि ती चोवीस मे अठराशे त्र्याहत्तर रोजी पुणे या ठिकाणी केली होती. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक बघा, सुधारक. सुधारक या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर ते आहेत गोपाळ गणेश आगरकर आणि या वृत्तपत्राची स्थापना केव्हा झाली केव्हा झाली होती? तर ती आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी. ऑप्शन क्रमांक दोन बघा, केसरी. केसरीचे संपादक कोण होते? तर ते आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळ टिळक आणि ती केव्हा सुरू केले होते हे केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू केले होते? तर ते आहे अठराशे एक्याऐंशी रोजी. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन बघा, प्रभाकर. प्रभाकर या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर ते आहे गोविंद विठ्ठल कुंटे आणि केव्हा सुरुवात केली होती? तर ते आहे अठराशे एकेचाळीस रोजी. प्रश्न क्रमांक दोन बघूया, यमुना गंगा नदीचा संगम कोठे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्रयागराज या ठिकाणी. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन. मित्रांनो, प्रयाग प्रयागराज याचे पूर्वीचे नाव काय होते? तर ते आहे इलाहाबाद. लक्षात असू द्या. आणि हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये येते. उत्तर प्रदेश या राज्याची मित्रांनो राजधानी काय आहे? तर ती आहे लखनौ. आणि लखनौला मित्रांनो नवाबाचं शहर असं म्हणून ओळखलं जाते. नवाबाचं शहर कोणत्या शहराला म्हणून ओळखले जातं? तर ते आहे लखनौ. प्रश्न क्रमांक तीन आहे, लाहोर कट खटल्यात खालीलपैकी कोणाला फाशी शिक्षा देण्यात आली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांना मित्रांनो फाशी देण्यात आली होती. केव्हा दिली होती? तर ते आहे तेवीस मार्च एकोणावीसशे एकतीस रोजी. प्रश्न क्रमांक चार आहे, वास्को the gamma भारतात सर्वप्रथम इसवी सन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोठे आला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कालिकत. मित्रांनो, कालिकत हे शहर कोणत्या राज्यामध्ये येते? तर ते आहे केरळ या राज्यामध्ये. आणि त्यावेळेस मित्रांनो राजा कोण होता तिथला? तर तो आहे झामोरीन. याच्यावरती पण मित्रांनो प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक पाच बघू, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील तात्या टोपे यांचे मूळ नाव काय होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रामचंद्र पांडुरंग. आणि हे मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील नाशिक या जिल्ह्यातील रहिवासी होते. प्रश्न क्रमांक सहा आहे, कोणत्या क्रिकेटपटूच्या नावावर कसोटी पदार्पणात शतक झळकवण्याचा विक्रम नोंदवला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सौरभ गांगुली. प्रश्न क्रमांक सात आहे, प्रथम महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारी खालीलपैकी कोण व्यक्ती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांना सर्वप्रथम मित्रांनो महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला होता आणि या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती तर ती आहे एकोणावीसशे शहाण्णव साली. आणि मित्रांनो दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे तर तो आहे राम सुतार यांना. आणि एकूण रक्कम विजेत्याला किती देण्यात येते तर ती आहे पंचवीस लाख रुपये. याच्यावरती पण आयोगाने प्रश्न विचारला होता, महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेत्याला किती रक्कम देण्यात येते तर ती आहे पंचवीस लाख. प्रश्न क्रमांक आठ आहे, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भालचंद्र नेमाडे यांना. महाराष्ट्र मित्रांनो या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती तर ती आहे एकोणावीसशे एकसष्ट साली. आणि दोन हजार पंचवीसचा कोणाला मिळाला आहे तर ते आहे रामचंद्र रामभद्राचार्य यांना. आणि पहिला मित्रांनो कोणाला मिळाला होता ज्ञानपीठ पुरस्कार तर तो आहे जी शंकर कुरूप यांना. आणि हा साहित्य क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार मानला जातो, ते पण लक्षात असू द्या. साहित्य क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार कोणता तर तो आहे ज्ञानपीठ पुरस्कार. प्रश्न क्रमांक नऊ आहे, विंग्स ऑफ फायर अग्निपंख हे आत्मचरित्र आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन doctor A P J Abdul Kalam. यांचं पूर्ण नाव काय आहे मित्रांनो तर ते आहे अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. मित्रांनो त्यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून देखील ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहा आहे, वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीतील आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आनंदमठ. योग्य उत्तर काय? आनंदमठ. आणि ही कादंबरी कोणी लिहिली होती मित्रांनो तर ती आहे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिली होती. ऑप्शन क्रमांक दोन बघा गीतांजली. गीतांजलीचे लेखक कोण आहेत मित्रांनो तर ते आहे रवींद्रनाथ टागोर, ज्यांनी जनगणमन हे गीत लिहिले होते. त्यानंतर ऑप्शन क्रमांक तीन बघा गीता रहस्य. गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर ते आहेत बाळ गंगाधर टिळक. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरा आहे, सरहुल हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये मुख्यतः साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक झारखंड. सरहुल महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो तर तो आहे झारखंड. प्रश्न क्रमांक बारा आहे, चार नगरातले माझे विश्व हे कोणत्या व्यक्तीचे आत्मचरित्र आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जयंत नारळीकर. मित्रांनो जयंत नारळीकर हे एक खगोलशास्त्र व लेखक होते. त्यांना पद्मविभूषण व पद्मभूषण असे मोठे पुरस्कार मिळालेले आहेत. ऑप्शन क्रमांक एक बघा हरिप्रसाद चौरसिया हे कोण होते तर ते आहेत मित्रांनो बासरीवादक होते. त्यानंतर ऑप्शन क्रमांक तीन बघा रविशंकर. पंडित रविशंकर हे मित्रांनो सितारवादक होते.
मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भागोजी नाईक. प्रश्न क्रमांक चौदा आहे, पुणे जिल्ह्याच्या कोणत्या जिल्हाधिकाऱ्याने झिरो पेंडन्सी पॅटर्न ही प्रशासक प्रशासकीय सुधारणा लागू केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चंद्रकांत दळवी यांनी. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडकसागर धरण असेही म्हटले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक वैतरणा धरण. वैतरणा धरणाला आपण मोडकसागर देखील असे म्हणतो. प्रश्न क्रमांक सोळा आहे, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार महात्मा ज्योतिबा फुले यांनी. मित्रांनो, ती केव्हा केली होती तर ती आहे अठराशे पन्नासमध्ये. आणि सर्वप्रथम महिला शिक्षणाची सुरुवात कोणी केली होती तर ती आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनीच. प्रश्न क्रमांक सतरा आहे, चिपको चळवळ ही कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक वृक्षतोडीशी संदर्भात. आणि या आंदोलनाचे मुख्य चळवळ कोण होते तर ते आहेत सुंदरलाल बहुगुणा व चंडीप्रसाद भट हे मुख्य चळवळीचे नेते होते. आणि मित्रांनो, हे चिपको आंदोलन कुठे झाले होते तर ते आहे एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये उत्तराखंड या राज्यातील गढवाल प्रदेशात वृक्षतोडीला विरोधात या संदर्भात हे चिपको आंदोलन झाले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा आहे, इंडिया हाऊसची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन श्यामजी कृष्ण वर्मा याने. योग्य उत्तर श्यामजी कृष्ण वर्मा. आणि इंडिया हाऊसची स्थापना कुठे झाली होती तर ती आहे इंग्लंड या ठिकाणी. प्रश्न क्रमांक मित्रांनो एक बघा, विंदा सावरकर यांनी कोणत्या संस्था स्थापन केल्या होत्या तर त्या आहेत राष्ट्रभक्त समूह व मित्रमेळा तसेच अभिनव भारत या त्यांच्या मुख्य तीन संस्था आहेत. याच्यावरती बरेच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक दोन बघा, लाला हरदयाळ यांनी कोणकोणत्या संस्था स्थापन केल्या होत्या तर ते आहे गदर पार्टी व यंग मेन्स इंडिया. त्यानंतर खुदिराम बोस. खुदिराम बोस मित्रांनो हे अनुशीलन समितीचे सदस्य होते आणि अनुशीलन समितीची स्थापना कोणी केली होती तर ते आहे सतीशचंद्र बासू यांनी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, कारगिल विजय दिवस आपण कोणत्या दिवशी साजरा करतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जुलै. मित्रांनो, कारगिल युद्ध हे भारत आणि पाकिस्तानमध्ये झाले होते, जे की एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये झाले होते, माहीतच असेल तुम्हाला. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक वीस आहे, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या ठिकाणी.
नागपूरला आपण ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखतो. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालीलपैकी तमिळनाडू राज्याचे खाली खालीलपैकी तमिळनाडू राज्याचा राज्यखेळ कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कबड्डी. प्रश्न क्रमांक बावीस आहे, सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोणाला आशियाई एच आर डी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार एम के स्टॅलिन यांना. पुढचा प्रश्न बघू. दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, खालीलपैकी कोणते जीवनसत्व टोकोफेरॉल या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन ई जीवनसत्व. आणि ई जीवनसत्वाला मित्रांनो कोणता रोग होतो ई जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे? तर तो आहे वांझपणा. त्यानंतर ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता होतो? तर तो आहे मुडदोष. ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा होतो आणि सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे स्कर्वी आणि अशक्तपणा. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक खालीलपैकी कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार डेसिबल. ध्वनीची तीव्रता आपण डेसिबल या एककात मोजतो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि हो मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.